लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण समारंभ प्रसंगी आणि आपल्या गावचे लाडके लोकनियुक्त सरपंच आदरणीय अशोकमामा पाखरे यांच्या वाढदिवसानिमित्त आदरणीय पंकजाताई पालवे, आदरणीय आपल्या गावचे सुपुत्र लिंबाशेठदादा नागरगोजे, तीन जिल्ह्याचे आमदार सुरेश अण्णा धस, आपल्या गावचे सुपुत्र संतोषजी मानुरकर साहेब, आदरणीय राधाताई सानप, आष्टी पाथर्डी शेवगाव मतदारसंघाच्या राजळेताई मोनिकाताई राजळे, सर्व व्यासपीठ या ठिकाणी आदरणीय मामाचा वाढदिवस त्यांचा संकल्प होता. या ठिकाणी मी ताईला शब्द दिलेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला गोपीनाथ गड हा निर्माण करायचा आहे. त्यानिमित्ताने मामाने या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आठ दिवसामध्ये हा गोपीनाथ गड निर्माण केला आहे. त्यांना या ठिकाणी मी गावकऱ्याच्या वतीने या ठिकाणी त्यांचे मी आभार मानेन, कारण मुंडे साहेबकडे पाहून या ठिकाणी सर्वांना प्रेरणा मिळते. लहान मुलं असतील, वृद्ध माता भगिनी असतील, मुंडे साहेब म्हणलं की लोकांना या ठिकाणी ऊर्जा मिळते. ताई, या ठिकाणी मी सांगू इच्छितो, तात्या, मी मामा आणि मी या ग्रामपंचायतमध्ये समोरासमोर इलेक्शन लढलो. दुर्दैवाने मामाचा या ठिकाणी विजय झाला, दुर्दैवाने मी पडलो. पण आमची मैत्री या ठिकाणी राजकारणाची विरोध आहे. मामाचा आणि माझा संबंध घरगुती आहे. दुर्दैवाने समोर समोर आलतो, यानंतर कधी येणार नाही. <laughs> म्हणून या ठिकाणी मामाला या ठिकाणी मी माझ्या कुटुंबियाच्या वतीने, नागरगोजे कुटुंबियाच्या वतीने या ठिकाणी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी आदरणीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे या ठिकाणी आपल्या गावामध्ये आल्या, त्यानिमित्त आपल्या गावकऱ्याच्या वतीने या ठिकाणी मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
खूप खूप.